या माझ्या मयूर भावना म्हणलं दादा.
आहा.
50 रुपये सोडले म्हणलं टाकाला.
ते रे कोणाच्या नाकाला म्हणलं महाराज?
कोणाच्या नाकाला?
ते प्रकाश बेंडकुळे दाजी म्हणलं दादा.
प्रकाश बेंडकुळ्या दाजीच्या नाकाला लावले म्हणलं.
त्या दाजीला सांगणं कसं केलं म्हणलं?
कसं केलं म्हणलं महाराज?
त्या मयूर भाऊने कसं सांगणं केलंय?
सांग ना कसं केलं?
या 51 रुपयाला म्हणलं दादा.
या 51 रुपयाला
101 रुपया सोड म्हणलं.
101 रुपये सोडायला पाहिजे म्हणलं.
नाही तर ते मयूर भाऊ म्हणा दाजीला असं म्हणा.
दाजीला कसं म्हणलं बाय?
लय भारी म्हणायला.
लय भारी म्हणलं बाय. भारी म्हणू का?
हा.
धन्य धन्य नारायणा काही हो, ऐका पांडुरंगाचा न्यायी. नऊ मयूर भाऊ गड्या काही हो, भाग्यवंताचा लेकर्या काही, भाग्यवंताचा लेकर्या काही. काही ना रे करा काही ना, करा काही ना. 51 रुपये सोडा द्या काही, भंडारा केला देवाला काही, भंडारा केला देवाला काही. मै बाबा पुण्यवाला काही हो, मुलगा धर्म करीतो काही, दान केलं पांडवाना काही. यार या प्रकाश भाऊला काही हो, हात जाऊ द्या पिशवीला काही.
ए, हाना रे हाना.
पिशवी राहते का?
त्या प्रकाश दाजीकड काय पिशवी का?
मला वाटतं बाईवर आहे का काय?
ए, प्रकाश दाजी आहे.
प्रकाश दाजी आहे का? मला वाटतं म्हणलं बाई.
अरे माणसा का पिशवी राहते का?
मग सांगा जा ना मला पटकन.
अरे पाकिट म्हणायचं, काहीतरी म्हणायचं, खिशाला म्हणायचं.
हात जाऊ द्या खिशाला काही हो. यार या प्रकाश दाजीला काही, हात जाऊ द्या खिशाला काही. 100 रुपये सोडावा काही, भंडारा करा देवाला काही, भंडारा करा वाघ्याला काही.
लसीला पैशाचा वाडा काही हो, तुम्हाला सोपा धंदा काही. लसीला पैशाचा वाडा काही हो, तुम्हाला सोपा धंदा काही. काही ना रे खरा काही ना, खरा काही ना. दुसऱ्या पासने मागावा काही, भंडारा करा देवाला काही. करा भंडारा देवाला काही रे, अशी येळा उद्याला नाही ना. या माझ्या गणपत भाऊना म्हणलं दादा, भंडार केला म्हणला त्या जेजूरच्या देवाला.
आहा. भंडार केला म्हणलं त्या जेजूरच्या देवाला म्हणलं दादा.
भंडार केला म्हणला जेजूरच्या देवाला.
सांगणं केलं म्हणलं त्या जेजुरीच्या खंडेरायाला.
खंडेरायाला.
आहा.
असं केलं.
काय सांगणं केलं?
धन्य धन्य नारायण काही हो, धन्य धन्य नारायण काही. नो गणपताची गड्या काही हो, भाग्यवंताचा लेकर काही, भाग्यवंताचा लेकर काही. 100 रुपये सोडल्या काही, भंडार केला देवाला काही. बानूच्या लग्नाला काही हो, आयर केला दादा गड्या काही, सुखी ठेवी ईश्वर काही. गेला भंडारा डावना काही हो, वाईला म्हणत्या काही, माझ्या जादूच्या राजा काही, माई बाप पुण्यावान काही.
काही ना रे, खरा काय ना, खरा काय ना. माय बाबा पुण्यवान काही हो, मुलगा धर्म करीतो काही, दान केले पांडवाना काही. धर्माविना गती रे नाही रे, धर्म जीवाचा संगाती काही. खरा भांडा देवाला काही रे, अशी येळा उद्याला नाही ना.